कोणाचं पारडं जड असेल?
अमोल कोल्हे. अजित पवारांच्या ब- तिकडं याच्यात गेल्यामुळं अ, त्यां त्यांच्या म त्यांच्याविषयी अ, हे नाही, पसंती नाही. अ, शरद पवार साहेबांच्या म याच्यामुळं असल्यामुळं त्यांना आम आमचं हे राहणार.
हां हां हां
निवडणुकीचं हा शेतकऱ्यांचा काय विचार करते का हे लोक?
आम्ही ना
बाजारभाव भेटले पाहिजे.
कशा मालाला, कुठल्याच मालाला बाजार भाव नाही आहे.
चार दिवस राहतात का पाचव्या दिवशी बाजार खाली.
फक्त
पहिल्यापासून शरद पवार यांना मानणारे लोक आहे आणि विषय असा आहे, आता अजितदादा सुद्धा अं, पवार साहेबांना सोडून गेलेत. मग आम्हालाच असा प्रश्न पडलेला आहे का अजितदादांनी असा निर्णय का घेतला गेला आणि पवार साहेब जो उमेदवार देतील आम्ही त्यांच्या पाठीमागे शंभर टक्के राहू. उद्या पवार साहेबांनी कुठलाही बी उमेदवार दिला तर आम्ही त्यांना मतदान करणार आहे शंभर टक्के.
मतदारसंघामध्ये अं, दिसत नाही असा बी ते विरोधक आरोप करतात.
नाही, आता असं आहे, विषय असा आहे, त्यांच्याकडे काही एकच गाव नाही, भरपूर गाव आहे.
हां
आता उद्या जर एखादी गोष्ट जर आ, आपण म्हणलं बा कोणची दशक्रिया आहे, उद्या कोणचा काही कार्यक्रम आहे, त्या कार्यक्रमाला खासदार साहेब उपस्थित नाही राहू शकत.
बर.
आपला जो आवाज आहे तो कुठं उठला पाहिजे हे पण सगळं सगळं म्हणजे म- मतदार मतदाराला कळलं पाहिजे बुवा.
आढळराव पाटलांबद्दल काय म्हणाल?
नाही नाही, आढळराव पाटलांचं पण काम चांगले आहे, आम्ही त्यांना पण नाव ठेवत नाही. पण विषय असा आहे का आम्ही पहिल्यापासून आहे ना पवार साहेबांची विचारधारणेची माणसं.
हम्म.
सगळा पक्ष बंद
बर, उद्या समजा अमोल कोल्हे जर भाजपमध्ये गेले असते तर काय भूमिका असते?
नाही नाही, आम्हाला एक खात्री आहे, अं, अमोल कोल्हे भाऊ सा- अमोल कोल्हे साहेब आहे ना अं, भाजपमध्ये जाणार नाहीत. आणि जरी ते गेले असते तरी आम्हाला पवार साहेबांनी जो उमेदवार दिला असता आम्ही त्यांना मतदान केलं.
तुम्ही पण पवार साहेबांचेच अं, मानणारे आहेत.
हो हो हो.
अमोल कोल्हे हे जे उमेदवार आहे मतदारसंघामध्ये दिसत नाही, शेतकऱ्यांचा मुद्दा निवडणूक आल्यानंतर त्यांना आठवतो असा आरोप करतायत विरोधक. काय मत आहे तुमचं?
नाही नाही, असं नाही. ज्या टायमाला कांद्या कांद्याच्या विषयी पहिल्या शेतकऱ्याचा आवाज आहे ना अमोल कोल्हेनेच उठवलेला आहे.
इकड इकडं हे थोडं मिळालं का याला इडी, याला इडी लावा, त्याला इडी लावा, याला मग हे लावा, हेच चाललं यांचं. आणि घ्या एक हे करून भाजपचा तर तोच धंदा चालू झाला.
अहो, एक लाखाला जर अठरा टक्के जी एस टी जात असेल आणि मोदी सरकारकडून आम्हाला जर सहा हजार रुपये येत असतील तर आमच्याकडून अठरा हजार घ्यायचे आणि मग सहा हजार आम्हाला येते तर आमचेच बारा हजार त्यांच्या ते सहा हजार पाठवून पण काय उपयोग आहे का?
बर, म्हणजे सहा हजार रुपये जे पाठवतात त्यावर पण तुम्ही समाधानी नाही.
नाही नाही नाही, अहो काय शेतकरी कुठं पाच आणि सहा हजार समाधानी होणार आहे का? आम आम्ही ज्या टायमाला माल करतो त्या टायमाला आमचा लाखांनी खर्च होते आणि ते सहा हजार काय होणार?